नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते मस्त असाल, स्वस्त असाल, आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. तर आज तुम्हाला बाईवरची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, पूर्ण पहा, जेणेकरून आप आपल्याला शिव शिवताना किंवा कटाई करताना आपल्याला अडचण नाही आली पाहिजे. तर मी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करीत आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण आता कटिंगला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तिंगची क अस्तरची कटाई करून घ्यायची आहे. बघा, हा बंद भाग मी ना असं आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे, म्हणजे दोन अस्तिंग काढायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी एक अशी फोल्ड करून घेतलेली आहे. आता आपल्याला ब्लाऊजची बाही लांबी मोजून घ्यायची आहे. नऊची लांबी आहे, ब्लाऊजची लांबी नऊची आहे म्हणजे अस्तिंगची. तर आपल्याला दहाची लांबी मोजून घ्यायची आहे. तर बघा, मी दहाची लांबी मोजून घेतलेली आहे. तर आपल्याला खिडकी अशी डिझाईन इथून काढून घ्यायची आहे. तर आपल्याला एक इंच इथून सनी असं सोडून द्यायचं आहे. एक इंच इथून आपल्याला असं सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बगल मोजून घ्यायचा आहे. अशी मार्जिन लावून सनी आपल्याला असं बगल मोजून घ्यायचं आहे. तर बगल आहे सातचा, तर आपल्याला सात इंचावर इथं मार्जिन लावून घ्यायची आहे, बरोबर सात इंच. जर आपल्याला इथून जर नाही समजायला आलं, दोन आपण भाग आपल्याला बरोबर असे सारखे आले पाहिजे, तर आपल्याला इथून सनी असं मार्जिन लावून घ्यायची असते अडीच इंचावर किंवा दोन इंचावर. त्याच्यानंतर आपल्याला इथून सनी असं टेप लावून सनी बरोबर असं मोजून घ्यायचं असते. तर सव्वा सहा इंच भरली आहे, तर आपल्याला इथून अडीच इंचावरून सनी आपण इथून मार्जिन लावून घेत आहोत. तर इथून आपण असं मोजून घ्यायची आहे. तर बरोबर आपली सव्वा सहा इंच अशी भरत आहे. तर असे पण माप घेऊ शकतो आपण दोन्ही साईडनं, म्हणजे इथून सनी आपण अशी इथं बगल पण मोजू शकतो आणि ह्या साईडनं असं बगल पण मोजू शकतो. ह्या साईडनं पण आपण इथून असं सव्वा सहा इंच इथून पण मोजू शकतो. तर बघा, दोन्ही साईडनं आपली सारखी आली पाहिजे. तर मी आता मार्जिन लावून घेतलं आहे. आता मी असं बाईला आकार देत आहे.
आता आपल्याला बगलमध्ये झोल आल्या पाहिजे, तर अर्धा अर्धा इंच आपण इथून अर्धा इंचावर आपल्याला अजून आकार द्यायचा असते, अर्धा पाऊण इंच आकार द्यायचा असते. त्याच्यानंतर असा म्हणजे आपल्या बगलमध्ये झोल नाही येणार. त्याच्यानंतर आपल्याला दंड मोजून घ्यायचा असते. दंड घेर असं मोजून घ्यायचा, तर दंड आहे पाच इंच, तर मी इथं पाच इंच मार्जिन लावून घेत आहे. तर आपल्याला असे सरळपणे अशी तिरकस अशी तिरकस अशी आपल्याला रेस सोडून घ्यायची आहे, जिथून आपण मार्जिन केली आहे तिथून. आता मी कटाई करून घेत आहे. बघा इकडे पण आपला थोडासा क-, कापड असा बरोबर असं तिरकसपणे आल्या आ, यायला पाहिजे असं बरोबर. तर इथं मी थोडंसं असा जॉईन करून घेत आहे. तर इथून आपल्याला एक इंच सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन इंच असं मोजून घ्यायचं आहे, तीन इंच. त्याच्यानंतर आपल्याला दीड इंचावर इथं मार्जिन करून घ्यायचं आहे. इथून सनी आपल्याला एक इंच मार्जिन करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं तिरकसपणे अशी चॉक ओढून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं बरोबर असं आल्या पाहिजे. तर मी आता कटाई करून घेत आहे. बघा असा कोन तयार झालेला आहे. आता मी साडीवरच्या ब्लाऊज पीसची कटाई करून घेत आहे.
याच्यावर अशी कोन कोनवर शिलाई करून घ्यायची आहे. तर हा आहे सरळ भाग, हा आहे उलटा भाग. तर मी सरळ भागावर अस्तर अशा प्रकारे ठेवून घेत आहे. तर आपल्याला याच्यावरून आणि शिलाई करून घ्यायची आहे. ह्या कोनवरून आणि अशी पूर्ण चारही बाजूंना शिलाई करून घ्यायची आहे. आपण बाईला अशी चारही बाजूंना आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. धीरे धीरे बरोबर असं आरामात आपल्याला दोन्ही भाग असे जोडून घ्यायचे आहे. तर बघा माझी शिलाई करून झालेली आहे. आता हा भाग आपल्याला काटून घ्यायचा आहे. हा पूर्ण भाग आपल्याला असा काटून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे जे त्रिकोण आहे त्याच्यावर आपल्याला असं खाचे द्यायचे आहेत. त्याच्यानंतर हा भाग आपल्याला असा घेऊन अंदर असा इथून असं काढून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला याच्यावरून आणि पूर्ण अशी शिलाई करून घ्यायची आहे.
ह्या कोनावर पूर्ण अशी शिलाई करून घेतलेली आहे. आपला सरळ भाग इकडे आलेला आहे. आता आपल्याला ह्या साईडनं पूर्ण अशी शिलाई करून घ्यायची आहे. असं पॅक करायचं आहे. तर हा भाग आपल्याला असं सरळ सरळ भाग असा जो आपला सरळ भाग आहे तर आपल्याला ही फोल्ड अशी करायची आहे. दोन्ही भाग बरोबर जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरून सानी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आपला हा शिलाई केले जो म्हणजे केला आहे आपण तो अंदर गेला आहे. आता आपल्याला याच्यावर लेस लावून घ्यायची आहे. बरोबर आपल्या जे आपण कोन तयार केले आहे त्याच्या वरच्या साईडनं असं बरोबर असे किनारीनं अशी आपली लेस आली पाहिजे. आणि इथं आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. जशी ह्या लेसवर आपल्याला अशी थोडी ती फोल्ड करून घ्यायची आहे वाढवून. तर बघा किती मस्त असा कोन आलेला आहे. जर आपल्याला इथं लटकन पण लावू शकतो, तो पण खूप छान दिसन याच्यावर. तर आपल्या दोन्ही बाजू तयार झालेले आहेत. तर एकाच बाजू मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही तुम्ही आपल्या ब्लाऊजवर अशी डिझाईन काढू शकता, खूप मस्त अशी दिसत आहे. तर कशी डिझाईन बनली म्हणजे अस्तींवर कशी डिझाईन म्हणजे कोन कसा तयार केला हे तुमच्यासोबत सगळं मी शेअर केलेलं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.